नमस्कार मित्रांनो मित्रांनो agri Riderच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Welcome to Agri Rider. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण कृषी सेवकविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. कृषी सेवकची पात्रता काय असते, त्याची वयोमर्यादा, त्याची निवड पद्धती, त्याचं वेतन आणि त्याची एक्झाम कशा प्रकारची असते ही संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण संपूर्ण बघावा. काय आहे पात्रता? पात्रता तुमचा दोन वर्षाचा कृषी पदविका किंवा ॲग्रिकल्चर डिप्लोमा याचा दोन वर्षाचा कोर्स पूर्ण पाहिजे. दुसरं, तुमचा जो ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएटचा चार वर्षाचा कोर्स पूर्ण पाहिजे, म्हणजे तुम्ही कृषी पदवीधर पाहिजे. आता कृषी सेवकसाठी काय वयोमर्यादा आहे ते आपण बघू. तर सर्वसाधारण गटासाठी जे ओपनमध्ये मोडतात त्यांची वयोमर्यादा एकोणावीस ते अडतीस वर्ष आहे आणि जे मागासवर्गीय याच्यामध्ये आहेत त्यांची वयोमर्यादा एकोणावीस ते त्रेचाळीस वर्ष आहे. आता अत्यंत महत्त्वाचं, तर कृषीसेवक झाल्यानंतर तुम्हाला काय वेतन मिळते? तर कृषीसेवक झाल्यानंतर तुम्हाला पहिले तीन वर्ष मानधन तत्वावर सोळा हजार प्रति महिना मिळतो. त्यानंतर तुमची तीन वर्षाची सेवा पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पस्तीस हजार प्लस प्रति महिना मिळू शकतो. आता याची निवड पद्धती कशी आहे? तर परीक्षा पद्धती ही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होते. ही I B P S किंवा टी सी एस सारख्या संस्था ही परीक्षा घेतात. या परीक्षेसाठी काय असतो बरे अभ्यासक्रम? ही परीक्षा दोनशे मार्कांची असते. त्याच्यामध्ये मराठी विषय वीस प्रश्न वीस गुण, इंग्रजी वीस प्रश्न वीस गुण, सामान्य ज्ञान वीस प्रश्न वीस गुण, बौद्धिक चाचणी वीस प्रश्न वीस गुण आणि कृषीविषयक जे प्रश्न असतात त्याला साठ प्रश्न एकशे वीस गुण दिले जातात.
असे
एकूण एकशे चाळीस प्रश्न असतात आणि गुण दोनशे असतात.
ह्या
व्हिडिओमध्ये जी आपण कृषी सेवकविषयी माहिती दिली आहे ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून इथून पुढचे सगळे व्हिडिओ आपल्याला मिळतील. Please subscribe Agri Rider. Thank you.